नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे प्रगतशील शेतकरी रावसाहेब सानप यांच्या घरी वॉटर कंडिशनरची मुलाखत घेण्यासाठी. तर त्यांनी आपल्या पिकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पिकं घेतलेले आणि त्याच पिकांमधून वॉटर कंडिशनरचा काय अनुभव जाणवला त्यांना एकंदर आपण विचारू. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय सांगा.
मी रावसाहेब दामू सानप, राहणार निमगाव सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9527147256. तर मी वॉटर कंडिशनर टाकून कमीत कमी आता एक वर्ष होत आलेलं आहे मला. टरबुजाचं पीक असेल, सिमला असेल आणि आता ही काकडी लावली मी. आणि कांदा असेल. मला आधी वॉटर कंडिशनर टाकायच्या आधी आणि आत्ता वॉटर कंडिशनर टाकायच्या आधी माझी जमीन पूर्ण ढवळी होत होती, कारण क्षारचं प्रमाण जादा असल्यामुळं आणि बोरिंगचं पाणी असल्यामुळं ती जमीन काही काम देत नव्हती एवढी. पण आता वॉटर कंडिशनर टाकल्यामुळे मालाची ग्रोथ पण आणि काळोखी आणि बाकीचे समजा जमीन ढवळी होणे हे पण प्रमाण एकदम म्हणजे कमी होऊन गेलं. आणि पिण्यासाठी बी पाणी मला पहिलं काही एवढं खास चालत नव्हतं, तर पाणी बी डायरेक्ट मला 50% पिण्यासाठी फिल्टरसाठी मिळालं वॉटर कंडिशनर टाकल्यामुळे. असं आहे. तर बऱ्यापैकी फरक पडला मला, म्हणजे 50-60%, 60 ते 65% पाणी मला एकदम म्हणजे अति उत्तमचे उत्तम. माझे पाण्याचं TDS 2200 TDS आहे. 2200 TDSमधून मला आता कमीत कमी 1300 ते 1400 TDS च्या खाली आलो आहे मी आता वॉटर कंडिशनरमुळं.
तुम्ही कोणकोणते पिकं घेतले एवढ्या एक वर्षामध्ये?
एक वर्षामध्ये कांदा, कांदाला पण चांगली ग्रीनरी क्वालिटी फक्त पाण्यानं आपण वॉटर कंडिशनर टाकल्यामुळे. आणि परत सिमला मिरची, सिमला मिरच्याला बोरिंगचं पाणी कमीत कमी माझ्या हिशोबाने आहे ना 80 ते 85% चालतच नाही. पण मग आधी माझं निमेटोडचं प्रमाण त्या शिमला मिरचीला टाकल्यामुळं ते प्रमाण जास्त खराब व्हायचं, परत ग्रीनरी वगैरे ते काहीच नव्हतं. पण जेव्हा मी वॉटर कंडिशनर टाकलं तिथून पुढची क्वालिटी लगेच बदलून गेली. म्हणजे निमवय झालं होतं मिरचीचं, मी मिरचीच्या निम्या वयाच्या पुढं टाकलं ना तिथून पुढं मिरची चांगली माझी सुधारली. आणि परत आत्ता मक्का आहे, आजची तारीख
3.
26/3/2025 आहे. आता उन्हाळी मका आहे. उन्हाळी मकाच्या पण ग्रीनरी एक रुपया म्हणजे आपलं एक चिमूटभर सुद्धा खत न टाकता नुसतं पाण्यावर आहे, तर एकदम ग्रीनरी चांगली आहे. बाजरी आहे आणि परत आता ही काकडी आहे. एकच म्हणजे माझं असं म्हणणं आहे का ज्याचं ते पाण्याचं TDS एकदम हार्ड आहे त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात आहे ना वॉटर कंडिशनर जातात, पैसे वाटतात आपल्याला जास्त, पण मग पाण्याचा TDS जर सुधारला तर आपला इतर खर्च पण वाचतोय. समजा आपल्याला ग्रीनरी नाही भेटली तर आपण औषधावर खर्च करतो, तो खर्च कमी करायचं प्रमाण होतं आपलं कमी होतं, पैसा बी वाचतो आणि पाण्याचं बी म्हणजे जमिनीची बी बॅलन्सिंग, त्या जमिनीचं बी जे आहे ते बी पोत एकदम व्यवस्थित राहतो वॉटर कंडिशनर असल्यामुळे.
आणि त्याला झिरो मेंटेनन्स आहे. पैसा एकदाच वन टाईम जाणार आहे, पण मग झिरो मेंटेनन्स आहे, त्याच्यामुळं ते एकदम खर्चिक आहे, परवडलेबल आहे, काही अडचण नाही. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फिट करावा अशी माझी विनंती.
आता ही काकडी किती दिवसाची काकडी?
आता ही एक महिन्याची काकडी कंप्लीट.
आता माझ्या दृष्टिकोनामधून या पद्धतीची काकडी एक्सपोर्ट जाण्यासाठी घ्यायची हरकत नाही.
आता अजून ही ना ही परवाच्या तोड्याला जाणार आहे, ही थोडी छोटी आहे, परवाच्या तोड्याला जाणार आहे. हिला साईज आणि हे पण येणार आहे. आणि आपण 27 तारखेला लागवड करेल आहे, 27 फेब्रुवारी.
बरोबर.
तर आता 27 मार्च आहे, एक महिन्याचा प्लॉट झालेला आहे. तर अजून नाही, 4 तोडे होऊन गेले, 4 तोडे होऊन गेले असे.
एक महिन्याचे म्हणून एक तोडा झाला तुमचावाला, 4 तोडे होऊन गेले. मिरची सारखा काकडीसारखा अतिशय सेन्सिटिव्ह पीक आहे
सेन्सिटिव्ह पीक आहे, तरी पण आपल्याला पाण्यानं चांगला आधार दिल्यामुळं आपण
आणि टेम्परेचर बघता 40+ टेम्परेचर गेले आता.
40+ गेलाय.
तरी मला असं वाटतं की प्लॉटमध्ये आल्यानंतर कुठलीच गोष्ट अशी नाही का की कमतरतानुसार आलेली.
मला फवारायला दुसऱ्या विहिरीवरून पाणी आणायचं मिरचीसाठी पहिलं, पण जेव्हा मी वॉटर कंडिशनर टाकलं तर मला एक आणायचीच गरज नाही पडली. हे वॉटर कंडिशनर बिंदास पाणी मी डोळे झाकून वापरितोय, काही अडचण नाही. पहिलं मला ते पाण्याच्या औषधाचे माझे फेल जायचे, त्याच्यामुळे मला ते ॲव्हरेज पण भेटत नव्हतं आणि माल पण एकदम कोमात निघून जायचा तो. असं आहे.
साधारणपणे उत्पन्नामध्ये म्हणजे उत्पादन खर्चामध्ये कमी आणि उत्पन्नात वाढ झाली का?
उत्पन्नात 100% वाढ झाली, काही अडचण नाही. उत्पन्नात 100% वाढ झाली आहे. आणि सर्वात जास्तीत जास्त शेतकऱ्याला माझं म्हणणं आहे का तुम्ही त्या किमती का नका पाहू, त्याच्या कामा का पहा आणि सगळ्यात जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फिट करावं अशी माझी विनंती.
सफेद रूटमध्ये काय वाटलं तुम्हाला? कारण पिकाचा आत्मा म्हणजे सफेद मुळी, आणि सफेद मुळी जर लॉक झाली तर पीक लॉक होऊन जातं आणि बऱ्यापैकी पाण्यामुळे मुळी लॉक होऊन जाते.
हां, हो,
बऱ्याच वखत महिनाभर पीक चालतं, महिन्यानंतर अचानक प्लॉट डम्पिंग व्हायला चालू होतं, ते पाण्याचा प्रॉब्लेम राहतं.
हो,
तो काही जाणवला तुम्हाला या एका वर्षामध्ये?
नाही नाही, उलट ना मुळी, पांढऱ्या मुळीची संख्या वाढली आणि पाण्याचा गोडवा वाढल्यावर मला बी चांगला येतो ना हो. पाण्यातच गोडवा वाढून गेला, त्याच्यामुळे तो काही विषय नाही. बघा ना, मी तुम्हाला मुळी दाखवतो इथं. आता एकदम नाजूक पीक आहे काकडीचं, तर याच्यामध्ये हे बघा, तरी आपण हे रान तयार नाही केलं तरी एवढी मुळी आपल्याला खाली इथपर्यंत अशी खाली गेली. आणि पाण्याचा गोडवा आहे, आपल्याला पाणी थोडं कमी सोडावं लागत याला.
बरोबर.
तर हे बघा खाली जास्तीत जास्त मुळ्या याच्यावाले असं आहे, मुळ्याची संख्या जास्त आहे असं आहे.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, व्यवस्थित लावून देते मग.
हां हां,
म्हणजे तुम्हाला एकंदर ह्या वॉटर कंडिशनर पासून तुम्ही समाधानी आहे.
एकदम म्हणजे 101% समाधानी मी. झिरो मेंटेनन्स असल्यामुळे 101% समाधानी मी.
धन्यवाद तुम्ही आम्हाला प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
हो,
धन्यवाद.
धन्यवाद.